पस्तीसव्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित माझे सहकारी मंत्री प्रताप सरनाईकजी, परिवहन मंत्री, दुसरे गृहराज्यमंत्री योगेशजी कदम, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला मॅडम, आमदार पण आलेत काय, आमदार संजय केळकरजी, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरेजी, त्याचबरोबर मुंबईहून आलेले विशेष पोलीस आयुक्त देवेन भारती, आपले ठाणे महापालिकेचे महापालिका आयुक्त सौरभ राव, जिल्हाधिकारी शिंगारेजी, डॉक्टर निखिल गुप्ता अपर पोलीस महासंचालक, इतर सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि पोलीस कुटुंबीय, पोलीस कर्मचारी आणि या भव्य दिव्य क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सगळे स्पर्धक आणि पोलीस दलातील माझ्या लाडक्या पोलीस बहिणींनो आणि लाडक्या पोलीस भावांनो, आपल्याला मनापासून मी या ठिकाणी शुभेच्छा देतो, मनापासून आपलं स्वागत करतो. खरं म्हणजे तब्बल बारा वर्षांनी महाराष्ट्र पोलीस क्रीडा स्पर्धेचं आयोजन या ठाण्यामध्ये होतंय, याचाही विशेष आनंद आहे. त्या निमित्ताने राज्यभरातले हजारो पोलीस बांधव भगिनी या ठाण्यात आले, त्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि या क्रीडा सोहळ्याला मनापासून पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. खरं म्हणजे एरवी गुन्ह्यांच्या तपासासाठी, कोर्टातल्या कामकाजासाठी तुम्ही अनेक वेळा ठाण्यात आला असाल, पण आता खेळासाठी राज्यभरातले पोलीस खेळाडू या ठाण्यात आले, ही अतिशय आनंदाची बाब आहे. आणि आपण म्हणतो पुन्हा तिथं काय होणं, आता त्याच्याबरोबर आपल्याला म्हणावं लागेल आता ठाणे तिथं काय होणं. अतिशय जोरदार तयारी आपल्या, खरं म्हणजे ठाणं होस्ट आहे, आयोजक आहे आणि पोलीस महाराष्ट्राची स्पर्धा या ठिकाणी होती आहे, त्याला साजेस या ठिकाणी नियोजन आणि आयोजन या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून कुठली कसर पोलीस ठाणे पोलिसांनी ठेवली नाही आणि म्हणून पोलीस आयुक्त आणि त्यांचे सर्व सहकारी यांचेही मनापासून मी अभिनंदन करतो. आणि आपल्या पोलीस महासंचालक अतिशय डॅशिंग आपल्या रश्मीताई शुक्ला, आमची लाडकी बहीणच आहे, यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो. खरं म्हणजे ठाणेकरांचं आदरातिथ्य अनुभवतानाच खेळाचाही आनंद आपण लुटणार आहोत.
ठाणेकरांचा
सुमारे तीन हजार पोलीस कर्मचारी वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये उतरले. जलतरण, बॉक्सिंग, शरीर सौष्ठव, ॲथलेटिक्स, हॉकी, फुटबॉल, अठरा प्रकारच्या खेळात हे खेळाडू आपलं कसब पणाला लावणार आहेत. ठाण्यात भरलेल्या या पोलीस क्रीडा स्पर्धा महाराष्ट्राचं महा ऑलिम्पिक आहे असं समजूया आपण आणि आपण आपलं कस पणाला लावूया, ते लावणारच आहात आपण.
आपलं
या खेळामध्ये हार जीत तर होणारच, कुणीतरी जिंकणार कुणीतरी हरणार, परंतु जिंकणं किंवा पराभव होणं हे महत्त्वाचं नाही. माझ्या मते स्पर्धेत सहभागी होणारा प्रत्येक जण हा विजेताच असतो. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, कोई लक्ष्य मनुष्य की साहस से बड़ा नहीं और हारा वही जो दिल से लड़ा नहीं. तुम्ही सर्वजण दिल से लढणार आहात, मनापासून खेळणार आहात आणि तुम्ही सगळे जिगरबाज आहात आणि म्हणून तुम्ही सर्वच जण जिंकलेला आहात असं माझं मत आहे आणि त्या दृष्टीने आपल्याला शुभेच्छा देतो. आता खेळाचा आनंद लुटण्यासाठी आपण सहभागी होत आहे हे आपल्याला माहीत आहे आणि महाराष्ट्राचे पोलीस हे सुद्धा खिलाडी नंबर वन असतात हे जगाला आता दाखवून द्या. ही संधी देखील आपल्या हातामध्ये आलेली आहे. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे आपल्या फोर्सचं ब्रीदवाक्य आहे. हे ब्रीदवाक्य पाळायचं असेल तर फिटनेसला पर्याय नाही आणि खेळामुळे शारीरिकच, मगाशी आपल्या डीजी मॅडमने देखील सांगितलं त्या बाबतीत, खेळामुळे शारीरिकच नव्हे तर मानसिक तंदुरुस्ती देखील वाढते. त्याचबरोबर सांघिक भावना, नेतृत्व गुण, आत्मविश्वास वाढतो. आपण जिंकावं आणि शिकावं, आपण एकमेकांच्या कामाचं कौतुक करावं, हेच या क्रीडा स्पर्धेचं खरं उद्दिष्ट आहे. हे स्पर्धेचं जग आहे, इथं टिकून राहण्यासाठी भरपूर पळावं लागतं. इथे गुणवत्तेला पर्याय नाही, शॉर्टकटही नाही. आणि म्हणून तीनच दिवसापूर्वी महाराष्ट्राच्या फोर्स वनने ऑल इंडिया पोलीस स्पर्धेत नेत्रदीपक कामगिरी करून पहिला क्रमांक पटकावलाय. या बाबतीत देखील मी मनापासून अभिनंदन करतो.
चक्रव्यूह चक्रव्यूह अर्बन वॉरफेअर ट्रॉफी आणि चक्रव्यूह जंगल वॉरफेअर ट्रॉफी जिंकली आहे. स्टँड अलोन स्पायनर फायरिंग स्पर्धेत दुसरा क्रमांक आलेला आहे आणि म्हणून या टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्र सरकार देखील आपल्या पाठीशी उभं आहे हे देखील या ठिकाणी सांगू इच्छितो. देशातले अनेक खेळाडू ऑलिम्पिक पर्यंत जाऊन येतात, एशियाडमध्ये जाऊ जाऊन मेडल आणतात. त्यातले काही खेळाडू पोलीस दलातही आहेत. आपले महाराष्ट्र पोलीसही काही कमी नाहीत. म्हणून गुणवत्तेत, सक्षमतेत हे दल सर्वात उजवं आहे. ही सच खरं म्हणजे हे सिद्ध करण्याचा मार्ग म्हणजे या क्रीडा स्पर्धेचं यश हाच आहे. आणि मग हे खेळाचं मैदान आहे, इथं पंच आहेत, पंचनामा नाही. इथे नोंद होते ती विक्रमांची. या स्पर्धेत नवनवे विक्रम करण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. पोलीस दल समाजाच्या सुरक्षेसाठी अहोरात्र काम करत असतात. तुम्ही डोळ्यात तेल घालून पहारा देता म्हणून राज्यातला नागरिक पण समारंभ कार्यक्रम निर्धोकपणे या ठिकाणी साजरा करू शकतो. तुम्ही सण उत्सव जेव्हा असतात, गणपती, नवरात्री, दिवाळी, तेव्हा पोलीस रस्त्यावर असतात, रस्त्यावर उभे असतात, कायदा सुव्यवस्थेचं रक्षण करतात. ऊन असू द्या, वारा असू द्या, पाऊस असू द्या, काही असू द्या, आपण आपलं काम करत असता. कोविडमध्ये देखील आम्ही पाहिलंय, तुम्ही रस्त्यावर उतरून नागरिकांचे जीव वाचवण्याचं काम केलंय, कोणी जेवण बनवण्याचं काम केलंय, जेवण वाढण्याचं काम केलंय, काय काय काम या पोलिसांनी केलंय या महाराष्ट्राने नाही देशाने पाहिलेलं आहे. आणि म्हणून आम्ही देखील पोलीस दलाच्या आधुनिकीकरणासाठी खूप प्रयत्न करत आहोत. शासन म्हणून पोलिसांना मग गाड्या असतील, मोटरसायकली असतील, जीप असतील, अशा वाहनं, अनेक वाहनं आपण देतो. काही ठिकाणी डीपीडीसीच्या माध्यमातून, काही ठिकाणी गृह विभागाच्या माध्यमातून, कुठेही काही कमी पडू नये म्हणून आपण हे सगळं करत असतो. आणि पोलीस दलाला आधुनिकतेच्या प्रगतीच्या वाटेवर कसं नेता येईल यासाठी आपण प्रयत्न करतो. आणि म्हणून गेल्या काही वर्षात आपल्या राज्याचं दोषसिद्धीचं प्रमाण वाढलेलं आहे, कन्व्हिक्शनचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी रोज रोज अनेक घटना कानावर येतात, सायबर गुन्ह्यांची संख्या वाढती आहे, याचा ताण देखील आपल्यावर आहे. बदलत्या काळात या आव्हानांचा सामना करण्यासाठी शारीरिक आणि मानसिक तंदुरुस्ती आवश्यक आहे आणि त्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाची कास देखील पोलिसांनी धरली पाहिजे आणि तेही आपण करताय. महाराष्ट्र पोलिसांचा लौकिक देशभरात चांगला आहे. एक चांगलं कॉम्पिटिटिव्ह पोलीस दल म्हणून महाराष्ट्र पोलिसांकडे पाहिलं जातं. हा देखील या महाराष्ट्राचा अभिमान आहे, या महाराष्ट्राचा गौरव आहे. हा लौकिक कायम ठेवण्यासाठी तुमच्याकडे तंदुरुस्ती जपली पाहिजे आणि तेवढी सद्भावनाही आपण जपली पाहिजे. पोलीस दल पोलीस ठाणं, बदल्या, पोलीस डायऱ्या हे दैनंदिन हे काम आपलं चालूच असतं, पण त्यातही गुणवत्ता जोपासणारे तुमच्यासारखे खेळाडू बघितले की मनाला बरं वाटतं, सामान्य जनतेला देखील आधार वाटतो. तुम्ही पदकांवर लक्ष केंद्रित करा, तुमच्या सराव आणि सोयी सुविधांमध्ये ठाण्यामध्ये काही कमी पडणार नाही याची देखील आपल्याला ग्वाही देतो. आज जिथे आज स्पर्धा होत आहे ते अत्यंत सुंदर व सुसज्ज असं ग्राउंड तयार करणाऱ्या ठाणे पोलीस दलाचं मी मनापासून अभिनंदन करतो. म्हणजे त्याचे प्रमुख जे आहेत आयुक्त आशुतोष डोंबरे डुमरे आणि त्यांची टीम यांचं मी अभिनंदन करतो. या मैदानात पोलिसांना दैनंदिन सरावासाठी सिंथेटिक ट्रॅक, आपला सिंथेटिक ट्रॅक पाहिजे आणि हायमास पाहिजे अशी मला विनंती केलेली आहे. पोलीस दलालाही त्याचा फायदा होईल, इथल्या खेळाडू मुलांनाही त्याचा फायदा होईल. आणि म्हणून जिल्हाधिकारी आपले शिंगारे यांना मी सांगितलेलं आहे की ताबडतोब या मैदानामध्ये सिंथेटिक ट्रॅक तयार करूया आणि हायमास लावूया. त्या ठिकाणी आपल्याला या सराव करता येईल, स्पर्धा घेता येतील आणि त्यासाठी पैसे कमी पडणार नाहीत याची खात्री आपण बाळगा. आणि म्हणून तुम्हाला माहीत आहे, मी बघतो, करतो, पाहतो वगैरे नाही, तसं मला काल सांगितल्याबरोबर मी रात्रीच शिंगारेंना, कलेक्टरना फोन केला. इकडे असतील कुठे? आहेत आहेत, अरे निरंजन पण आहे तिकडे. आणि कलेक्टरना मी सांगितलं सांगितलं ते म्हणाले पैशाची काही काळजी करू नका, आता डीपीडीसी पालकमंत्री असल्यामुळे डीपीडीसीतून आपल्याला हे पैसे देता येतील आणि आपण हे पैसे देऊ, सिंथेटिक ट्रॅक करू, मैदानामध्ये आणखी काय करायचं ते करू, लाईट लावू, हायमास लावू आणि एक सुसज्ज असं खेळाचं मैदान या ठिकाणी तयार करू. आणि म्हणून या ठिकाणी केवळ पोलीसच नाही तर ठाण्यातले गुणवंत खेळाडू जे आहेत त्यांना देखील या मैदानाचा फायदा होईल आणि म्हणून त्यांना देखील आपण याचा लाभ द्या अशा प्रकारची सूचना करतो. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा. जोशमध्ये खेळा, जोशमध्ये लढा. जाता जाता फक्त चार ओळी तुम्हाला सांगतो. तूफानों में ताश का घर नहीं बनता, तूफानों में ताश का घर नहीं बनता, रोने से बिगड़ा मुकद्दर नहीं बनता, रोने से बिगड़ा मुकद्दर नहीं बनता, दुनिया को जीतने का हौसला रखो मेरे दोस्त, एक हार से कोई फकीर और एक जीत से कोई सिकंदर नहीं बनता. आणि म्हणून यामुळे हे यश जे आहे हे आपलं उज्ज्वल यश, तुमचं यश, हे महाराष्ट्राचं यश हे आहे, लक्षात घ्या आणि खेळा. उत्तम आयोजनाबद्दल मी पुन्हा एकदा ठाणे पोलीस आयुक्त त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रातले तमाम खेळाडू या ठिकाणी महाराष्ट्रातली ही स्पर्धा होती आहे त्या आपल्या पोलीस महासंचालक यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो. सर्व खेळाडूंना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.